राम राम मंडळी, स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तीन काकरी मका पेरणी आहे आजची. तर पेरणी झाल्यानंतर यंत्राची जी काळजी घ्यायची ती कशी घ्यायची. काही लोक पेरणी झाली की त्या यंत्राकडं अजिबात बघत नाही ती. तर क चला तर आपण बघू कशी काळजी घ्यायची. ही चक्राची चेन आहे, ह्याला रोजची रोज ऑइल झालं पाहिजे. तर ह्या पेटीत ह्या बॉक्समध्ये सुद्धा एक चक चेन असते, तर त्याला सुद्धा ऑइल झालं पाहिजे. तर ह्या दोन्ही चेन आहेत, एक मटेरियलची चेन आहे आणि एक बी फिरवणारे चेन आहे. त्या दोन्हीला बी ग्रीस अजिबात लावायचं नाही, चेन कडाकली जाते. तर ऑइल फक्त करायचं. तर रोजची रोज ही मटेरियलची पेटी धुवून घ्यायची आणि प्रत्येक नाळ्यात पाणी रोजची रोज सोडायचं आणि नाळं स्वच्छ करून घ्यायचं, जेणेकरून नाळ पाईप ही सगळं स्वच्छ झालं पाहिजे. तर आणि जे बियाबर गंधक आलेलं असतं त्या गंधकचा कलर लाल असतो, त्या लालमधून पाईपा पूर्ण अशा लाल झालेल्या असतात त्या, तेव्हा आपल्याला बी जरी अडकलं तरी दिसत नाही. त्यासाठी ह्या मोहरलासुद्धा पाईपा आपल्याला स्वच्छ करून घ्यायच्या. पेरणी यंत्राला आपण जर बघितलं नाही तर शंभर टक्के पेरणी फसणार, एवढी गॅरंटी आहे. कारण शेतकऱ्यांनी सगळं दा दावपर लावलेलं असतं त्यांनी पेरणीला. तर पेरणी हा सगळी टोटल ड्रायव्हरच्या हातात आहे. तर त्यासाठी टोटल पेरणी यंत्र एकदम स्वच्छ करून ठेवायचं आणि नंतरच पेरणी करायची. पेरणी यंत्राला तुम्हाला जर तुम्ही जर नाही बघितलं टाईम टू टाईम तर एक वेळेस पेरणी यंत्र तुम्हाला फसवणार, पेरणी बिघडवणार. तर आपण ही मधल्या फणांना जे गवत भरपूर असतं काय काय रानात, तर गवत गुंतू नाही म्हणून ही नवीन थोडी सिस्टीम आपण चेंज केली. ही बघू शकता, ही आपण फण ही फण त्याला आपण आडवं टाकलेलं आहेत, जेणेकरून ह्या नाळ्यांना जे आहे ना ते कुठल्याच प्रकारचं मटेरियल म्हणा, ही बी म्हणा, असं गुत त्यात अडकून राहू शकत नाही किंवा मोहरून येणार काँग्रेस असेल, गवत असेल, ते ह्याला चिटकून राहतो. ह्या नाळ्यांना कसलंच त्रास होत नाही. त्यामुळे व्यवस्थित चपडप हा विषय व्हायचा, ब्याचाची जी उगवण क्षमता आहे चपडप होती ती होऊ शकत नाही. हे पुढं बघू शकता आपण, ह्या ह्या नाळ्यांना आपण असं करून घेतलेलं आहे. आणि हा जो लोक पास वापरते ती मागं बुजायला, तर पास न वापरता लोडचा उपयोग करा. पासने बी वर येतं. तर हा आपण बघू शकतो, हा आपला पिकअपचा अक्सल आहे चाळीस किलोचा. तर तो आपण पेरणी यंत्राच्या मापावरच कट करून जोडलेला आहे पास काढून. त्यामुळे मागला व्यवस्थित माती ब्यावर पडते, कमी जास्त होत नाही. तर मटेरियलची पेटी रोजच्या रोज धुवत जावा आणि मटेरियल राहिल्यावर पेटी सडू बी शकते. रोजची रोज आले आले मटेरियल जे खोंग्यात थोडंफार राहील ते काढून घ्यायचं, कारण मटेरियलच्या मागला जर व्हील जर गुतायला लागल्या तर मोहर त्याचा परिणाम बियावर होतो, बी धरसोड होतं, दचकं बसतात. कारण मटेरियल जेवढं मटेरियलच्या व्हील जोरात चालतील तेवढंच त्याला प्राधान्य बियावर आहे, कारण दोन्हीचा कॉम्बो आहे तो. दोन्ही व्हील एकदम मस्त चालल्या तरच पेरणी व्यवस्थित होऊ शकते.